पैलवानांना पहिला पुकार.
Nitin Chavan Kolhapur red costume, Dnyaneshwar Mahanwar Latur जिल्हा ब्लू कास्टूम. यानंतर 125 किलोचे खेळाडू तयारी लागतील. Sudarshan Kotkar Ahmednagar red costume, Prithviraj Khedke Pune शहर ब्लू कास्टूम, तेजस मोरे कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, जय पाटील सोलापूर जिल्हा ब्लू कास्टूम. सेमीफायनलची बाउट 125 किलो.
3 4 6 7 ना मॅडम, हे 10 फायनल घेतले. चुकले का मग पहिलं मांडा. अभिषेक गर्दे पुणे जिल्हा लाल कास्टूम, ओंकार झाडे नाशिक जिल्हा निळा कास्टूम, 87 किलो गिरको रोमान.
65 किलो पहिला bronze medal Vaishnavi Kadam Sangli red costume, Sukanya Mithari Kolhapur जिल्हा blue costume, Pranjali Kumbhar Raigad red costume, Ruchita Matkar Ahmednagar blue costume.
Hello hello,
आणि 65 किलो अंतिम फेरी
आवाज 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 जरा.
पल्लवी पोटफाडे पुणे जिल्हा red costume, Arya Pawar Satara blue costume.
मराठवाड्याच्या इतिहासातील सगळ्यात मोठी कुस्ती दंगल आता ह्या उदगीरमध्ये होतीये.
Vaishnavi Kadam Sangli red costume, Sukanya Mithari Kolhapur जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
गेले 2 दिवस 4 ते 5 हजार उदगीरच्या कुस्ती पावलं या जिल्हा परिषदच्या कुस्ती आखाड्यात वळतात आहे.
चला दोघी आत, दोघींनाही पहिला पुकार.
आणि खाशाबा जाधवांचं स्वप्न होतं एक नवीन खाशाबा घडवावा, त्या स्वप्नांच्या पूर्तीकडे जे पाऊल उचललं असेल ते म्हणजे नामदार संजय बनसोडे आणि नामदार संजय बनसोडे यांच्या मागे असणारे कार्यकर्ते ज्यांनी स्पर्धेची पालखी उचलली आणि त्या यशस्वी करत आहे ते सगळे आपल्याबरोबर आहेत. आपण बघताय हा सगळा कुस्ती रोमांच रंगलेला आहे. उदगीरकर म्हणून तुम्हाला काय वाटतं?
उदगीरकर म्हणून मला अभिमान वाटतो, कारण उदगीर लातूर जिल्ह्याला खऱ्या अर्थाने शिक्षणाचा पॅटर्न म्हणून संबोधलं जातं. संपूर्ण महाराष्ट्र आणि देश लातूर जिल्ह्याच्या शिक्षणाला पॅटर्न म्हणून ओळखतात. पण या लातूरच्या शिक्षणाच्या पॅटर्नची सुरुवात ही उदगीरपासून झाली. हळूहळू पुन्हा ते उदगीरकडं तो पॅटर्न यायला सुरू झालेला आहे. या भागातल्या कृषीला चांगली संजीवनी मिळाली पाहिजे, क्रीडा क्षेत्राला चांगले दिवस आले पाहिजे, सांस्कृतिक क्षेत्राला चांगले दिवस आले पाहिजेत. यासाठी सर्वांच्या पर्यंत अनेक गोष्टी पुरवणारं नेतृत्व आवश्यक होतं.
चालू कुस्तीनंतर 65 किलो पहिला ब्रॉन्झ प्रांजली कुमार रायगड लाल कस्टून वर्सेस सुचेता मतारकर अहमदनगर ब्लू कस्टून.
आणि या भागात
चालू कुस्तीनंतर तयार राहतील.
2019ला संजय बनसोडे या भागाचे आमदार झाले. सुदैवाने उदगीरकरांच्या नशिबानं त्यांना पहिल्यांदा राज्यमंत्रीपद मिळालं.
दीपक सगरे, बरोबर का?
राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर आमच्या भागातल्या सगळ्या सर्व लोकांची सांस्कृतिक भूक होती, ती सांस्कृतिक भूक भागली पाहिजे म्हणून बनसोडे साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली उदगीरमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य
विराज रानवडे अंतिम फेरीमध्ये प्रवेश.